नमस्कार, MAJHA INDIA NEWS. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त संजय गांधीनगर मोशी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन प्रतिकार न्यूजचे मुख्य संपादक मान्य श्री माणिकजी पौळ यांनी केले.
जय लहूजी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मानाचा मुजरा. मोशी गावामध्ये जी जयंती साजरी झाली आहे, जी आपल्या पोळ साहेबाच्या माध्यमातून जी जयंती साजरी करण्यात आली आहे, ती सर्वात उत्कृष्ट साजरी करण्यात आली आहे. कारण ही महिलांना रक्षाबंधनला गिफ्ट, कुणाला भाऊ असतो कुणाला नसतो, पण पोळ साहेब हे आपले भाऊ म्हणून ज्या महिलांवर अन्याय अत्याचार होईल अशा प्रकारेही ते पाठीशी उभे आहेत. आणि त्यानंतर त्यांनी साडी ही त्यांना देणे, रक्षाबंधन हे गिफ्ट म्हणून साडी देण्यात आली आहे. आणि सर्वात छान म्हणजे गिफ्ट हे महिलेला साडीचं असतं. साडी भेटली म्हणजे तिला आनंद वाटतो. आणि सर्व पत्रकारांना इथे पुरस्कार सन्मानित करण्यात आलेला आहे, पुरस्कारही देण्यात आला आहे. अण्णाभाऊ साठे जयंती ही इतकी छान उत्सव साजरा करण्यात आला आहे की महिलांना साडी पण झाली, पुरस्कार पण झाले आणि यातनं महिला एवढा टायमिंग बसून त्यातनं काहीतरी अण्णाभाऊ साठे यांचे विचारही घरापर्यंत घेऊन गेलेले आहेत. असंच पोळ साहेबांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं, असंच खंबीरपणे उभं राहू, त्यांना अशीच त्यांच्या बहिणींनी त्यांना साथ द्यावी आणि आमचंही त्यांना सहकार्य लाभेल. धन्यवाद.
सर्वांच्या मंचामध्ये घेतलं पाहिजे. लोकशाहीर साहित्यरत्न साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा क्रांतिगुरु क्रांती वस्ताद लहुजी वस्ताद साळवेंचा. आणि अभिवादनांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. रावदाला विनंती करेल कृपया आपण स्थानापन्न करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे, स्थानापन्न होतील आणि मी माझ्या भाषणाला जी उरलेलं भाषण आहे थोडं अण्णाभाऊंच्या विचाराचं, माझं भाषण तुम्हाला रेशन देणार नाही सगळे. आणि आडवा येऊन म्हणतो, या दरवाजाला हात लावू नको, तुला जे पाहिजे सोनं नाणं पाहिजे धान्य पाहिजे ते घेऊन जा. यामध्ये आमच्या लेकी आया आहेत, लेकी बाळा आहेत, माझी आई आहे, माझी मुलगी आहे. फकीरा त्या महंताला म्हणतोय, महाराज, ही जशी तुझी लेक आहे तशी तुझी आई आहे, तशीच ती सुद्धा माझी बहीण आहे. मी माणसं जगवायला आलेलो आहे, माणसं जगवायला आलेलो आहे, माणसाची आबरू घ्यायला नाही आलो. या लेकी बाळीला कुठं सुद्धा धक्का लागणार नाही. हा फकीरा मांगाचा शब्द आहे. आणि धान्याची पोती घेतो आणि वाटेगावला जातो. असा हा फकीरा अण्णाभाऊंनी या महाराष्ट्राच्या मातीत दिला. जेव्हा अण्णाभाऊ साठे वाटेगाववरून मुंबईला चालत चालले होते, खिशात पैसा नाही, खायला अन्न नाही, गाठीला भाकर नाही, अशा परिस्थितीत सुद्धा अण्णाभाऊंनी आपला धर्म आणि आपली भूमिका, संस्कृती याबद्दल त्यांनी कधी वाईट बोललेलं नाही. लक्षात घ्या, माझी संस्कृती श्रेष्ठ आहे, माझा महाराष्ट्र श्रेष्ठ आहे, माझी भूमी श्रेष्ठ आहे. प्रथम मायभूत चरणा गातो कवना छत्रपती शिवरायांना. शिवाजी महाराजांचा पहिला पवाडा देशाबाहेर गाणारा जर कोण शाहीर असेल तो अण्णाभाऊ साठे. आपल्याला सांगता आलं पाहिजे, देशाच्या बाहेर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गाणारा या भारतातला पहिला जर कोण लोकशाहीर असेल तो अण्णाभाऊ साठे. तिथं त्या रशियन जनतेसमोर म्हटले, मी ज्या भारतात आलोय त्या महाराष्ट्रातल्या 3.5 कोटी जनतेला स्मरून आणि वंदन करून सांगतोय की तिथं आमच्या इथे एक शिवाजी महाराज होऊन गेला. त्या शिवाजी महाराजाचा वैचारिक वारसा मी चालवतोय साहित्याच्या माध्यमातून. जेव्हा रशियामध्ये नेहरू गेले आणि रशियामध्ये नेहरू गेल्यानंतर नेहरूजींना विचारलं, तुम्ही राज कपूर आणि अण्णाभाऊंना ओळखता का? नेहरू राज कपूर बद्दल बोलले, होय आमच्या देशातले महान कलावंत आहे, पण अण्णाभाऊ विषयी नेहरूंना बोलता आलं नाही. ते म्हणले, मी या विषयी दुपारच्या पत्रकार परिषदेबद्दल मी अण्णाभाऊ बद्दल बरीच माहिती सांगणार आहे. आणि त्यांनी भारताला ट्रंक कॉल केला आणि माहिती मागवली आणि अण्णाभाऊ बद्दल ती माहिती त्या रशियामध्ये दिली. अशा अण्णाभाऊ आहेत ते. अण्णाभाऊ संत ज्ञानेश्वरांच्या 3.5 कोटी भाषेला वंदन करतात, तुकारामाला वंदन करतात, समर्थ रामदासांना वंदन करतात, जग बदल घालून घाव मद सांगून गेले भीमराव ह्या बाबासाहेबांच्या विचाराला वंदन करतात. फकीरासारख्या कादंबरीच्या पहिल्या पानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला ती फकीरा अर्पण करतात. ती झुंजार लेखणी कोणती आहे?
ज्या बाबासाहेबांनी या देशाचं संविधान ज्या लेखणीनं लिहिलं त्या लेखणीला अण्णाभाऊ साठे त्या ठिकाणी वंदन करतात. ही सुंदर लेखणी आहे, कारण या देशाचं संविधान लिहिणारा बाबासाहेब आहे आणि त्याची लेखणी आहे, त्या लेखणीला अण्णाभाऊ वंदन करतात. मॅक्झिम गोरकी असेल, आचार्य प्रल्हाद केशव असतील, एस एस डांगे असतील, यशवंतराव चव्हाण असतील, उषा डांगे, शाहीर अमर शेख, श्रीमान माटे, महात्मा ज्योतिबा फुले, कार्ल मार्क्स, क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांती अग्रणी जी लाड, श्री के क्षीरसागर, गण गवाणकर, म म पोटा, न र फाटक अशा ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर समाजातल्या सगळ्या लोकांना आपले पुस्तक अर्पण करतात. बाबासाहेबांची भूमिका असू दे, अण्णाभाऊंनी कधी बहुजन आणि अभिजनांचा वाद स्वीकारलेला नाही, त्याला नाकारलेला आहे. आणि मी भारतीय पहिला. अण्णाभाऊ काय म्हणतात, त्यांचं साहित्य जर आपण बारकाईनं वाचलं तर अण्णाभाऊ म्हणतात आपल्या साहित्यात, आम्ही भारतीय आहोत आणि शेवटपर्यंत आम्ही भारतीयच राहणार आहे. ही भूमिका साहित्यात मांडणारा 1.5 दिवस शाळेत गेलेला लेखक जर मानत असेल तर किती मोठं तत्वज्ञान आहे. 1.5 दिवस शाळेत जाणं म्हणजे काय? एक दिवस शाळेत गेला, शाळेच्या पहिल्या दिवशी काय होतंय, पोरं शाळेत गेली की मुल्या मस्ती मारतात, मास्तर एकही शब्द शिकवत नाही. शाळेचा वेळ तर किती असतो? 12 ते 5. आणि 12 ते 5 मध्ये काय शिकवणार आणि दुसऱ्या अर्ध्या दिवसात काय शिकवणार? ज्या शाळेची नीट फळा बघितला नाही, अक्षराची ओळख झाली नाही, असे अण्णाभाऊ जवळपास 40च्या आसपास कादंबरी लिहितात असं बाबुराव गुरव त्यांच्या अभ्यासात म्हणतात. पण आता उपलब्ध 32 कादंबरी आहेत, जवळपास 20 कथासंग्रह आहेत, एक प्रवास वर्णन आहे, अनेक त्यांची पुस्तकं प्रकाशित आहे. अण्णाभाऊंनी प्रथम माय भूमी चरणा हे वाक्य त्या पोवाड्यातून राष्ट्रवादाला वंदन केलेलं आहे, लोकमान्य टिळकांना वंदन केलेलं आहे, फडक्यांना वंदन केलेलं आहे. कोणत्याही जातीचा त्यांनी द्वेष केला नाही. आम्ही भारतीय आहोत. इथं चिठ्ठ्या यायला लागल्या, त्या चिठ्ठ्या सतत यायला लागल्या, बरोबर आहे. ओती बांधा रंग हवा उदय कुणांची, मोठ्या मनाची, सीता माझी ती रामाची, हसून बोलायची, मंद चालायची, काठी आणायची, ती तशी माझी गरीबाची. आता ही महिना संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतली ही महिना आहे. माझी महिना गावात राहिली, माझ्या जीवाची होती या काही.
सुंदर वाङ्मय धनंजयजी भोसले या ठिकाणी आपण पवित्र सन्मानित करावं.
या ठिकाणी विनंती करेल आदरणीय माणिकजी पवार आपल्या शुभ हस्ते निलेशजी गोरड यांना सन्मानित करावं. सर्वांना विनंती करेल, उपस्थित सर्वांचे एकदा जोरदार टाळ्या मान्यवरांसाठी झाल्या पाहिजे आणि उपस्थित सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहोत. विनंती करेल नेहा क्षीरसागर, कृपया आपण विचारांवरती यायचं आहे. आणि तदनंतर विनंती करेल कुमारी प्रज्ञा प्रणाली नंदकुमार गोंडव, विनंती करेल कुमारी प्रणाली नंदकुमार गोंडव, कृपया आपण सन्मान स्वीकारण्यासाठी विचारांवरती यायचं आहे. आणि विनंती करेल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर आदरणीय राहुलदादा जाधव आणि आपल्या शुभ हस्ते या दोन्ही गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित करावं. विनंती करेल आदरणीय नीरज भाऊ आपण देखील या सन्मानामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि
या प्रसंगी गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
आदरणीय नीरजदादा बोराटे आपल्या शुभ हस्ते कुमारी स्वीटी मुकुंद पवळे यांना सन्मानित करावे. या ठिकाणी स्वीटी सन्मानित करण्यात येत आहे. उपस्थित सर्वांना विनंती करेल एकदा जोरदार टाळ्या. रयतेचे राजे छत्रपती शिवराय, सामाजिक क्रांतीचे प्रणेते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, स्वातंत्र्यपूर्व भारताचा क्रांतीचे जनक क्रांतिबा लहुजी वस्ताद साळवे, आरक्षणाचे जनक करवीर संस्थानचे राजे राजर्षी शाहू महाराज, संविधान निर्माते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज ज्या महामानवाची आपण या ठिकाणी जयंती करीत आहोत, असे या देशाचे थोर समाज सुधारक.
या प्रसंगी माणिकजी पौळ यांच्या हस्ते महिलांना साड्यांचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी हजारो महिलांनी या कार्यक्रमात असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
आज मोशी या ठिकाणी संजय गांधी या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती या ठिकाणी साजरी झाली. जयंती साजरी करत असताना या ठिकाणी विधानसभेचे आमदार सन्माननीय अमितजी गोरखे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिली. त्यांच्याबरोबर या विभागाचे विद्यमान आमदार महेशदादा लांडगे यांचे बंधू कार्तिकजी लांडगे, त्याचप्रमाणे या पिंपरी चिंचवडचे महापौर माननीय राहुलजी जाधव साहेब, त्याचप्रमाणे अनेक नगरसेवक या ठिकाणचे रहिवासी यांनी या जयंतीमध्ये उत्स्फूर्त पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद दिला, सहभाग घेतला. खरोखर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. आज साता समुद्राच्या पार छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा पोहोचवणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची कीर्ती अनेक कादंबऱ्या, अनेक कथा, अनेक लोकनाट्ये, अनेक त्या ठिकाणी कामं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या माध्यमातून झाली. त्याचप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या ठिकाणी गुरु मानून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून कष्टकरी जनतेच्या हातावर तरलेली आहे. ही शिकवण आज भारत देशामध्ये प्रसारित करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संजय गांधी नगरमध्ये आमचे मित्र तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून या ठिकाणी साजरी केली. खरोखर जयंती साजरी करत असताना या ठिकाणी महिलांचा खूप असा मोठा सहभाग होता या जयंतीमध्ये. या ठिकाणी अनेक महिलांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन गुणगौरव करण्यात आला. त्याचबरोबर जे विद्यार्थी आहेत यांचा सुद्धा या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला. माणिक पोळ यांचं काम अतिशय कौतुकास्पद आहे. माणिक पोळने जो हातामध्ये काम घेतलेलं होतं या जयंती दिनाच्या निमित्ताने त्यांनी अनेक महिलांना या ठिकाणी साडी वाटप केली. त्याचबरोबर अनेक शासनाच्या योजना असतात, लाडकी बहीण योजना आहे, अनेक अशा विधवा महिलांसाठी योजना असतात, दलितांच्या महिलांसाठी योजना असतात. त्यांनी त्या ठिकाणी अनेक योजना राबवल्या. अनेक महिलांना या ठिकाणी त्यांनी स्वयंरोजगार उपलब्ध करून दिला. मी माणिक पोळ यांचं या ठिकाणी कौतुक करतो. खरोखर माणिक पोळ यांचं काम अतिशय कौतुकास्पद आहे. असे काम नवयुवकांनी आज या भारत देशामध्ये पुढाकार घेऊन केले पाहिजे. महिलांच्या पाठीमागे सक्षमपणे उभा राहिले पाहिजे. आपली बहीण सुरक्षित कशी राहील याची सुद्धा या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे आणि असे कामं या ठिकाणी सर्वांनी केले पाहिजे. मी पुनश्च एक वेळा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव संजय गांधीनगर मोशी या ठिकाणी आयोजित आज केलेला आहे. जयंतीच्या निमित्तानं पिंपरी चिंचवड विधानसभेचे विधान परिषदेचे आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा आज या जयंतीच्या वतीनं सत्कार करण्यात आला व विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थ्यांचा या जयंतीच्या निमित्तानं सत्कार करण्यात आला. आणि माझे पत्रकार बांधव या ठिकाणी खरोखरच काम या पिंपरी चिंचवडमध्येच नाही तर न्यायाचा एक चौथा स्तंभ म्हणून या जगामध्ये ओळखला जातो. त्यांचा देखील आम्ही या ठिकाणी सन्मान गौरव पुरस्कार या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. आणि विद्यमान आमदार श्री महेशदादा लांडगे यांच्या मातोश्री हिराबाई किसनराव लांडगे आदर्श माता पुरस्कार या ठिकाणी अशा आईंना दिलेला आहे की ज्यांनी की समाजासाठी एक हिरा निवडून समाजाचं कार्य करण्यासाठी त्यांनी त्याला अर्पित केलेला आहे. अशा महिलांना आपण आदर्श माता पुरस्कार श्री महेशदादा लांडगे यांच्या मातोश्री हिराबाई किसनराव लांडगे यांच्या नावानं आपण या ठिकाणी वितरण करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचं निमित्त म्हणजे रक्षाबंधनाचा कार्यक्रम तर होऊनच गेलेला आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयोजित केलेली आहे. तसंच एक भाऊ ओवाळणी म्हणून आम्ही थोडक्यात साड्या वाटपाचा पण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. आणि यानंतर ज्या आलेले सर्व प्रमुख पाहुणे, माझे पदाधिकारी संजय गांधीनगर या ठिकाणी कल्पनाताई शिंदे, विजयाताई दुधारे, अनेक महिला पदाधिकारी या ठिकाणी सर्वांनी मला मदत केली व सहकार्य केले. ते खूप सहकार्य झाले, याबद्दल मी हे करतो, त्या सर्वांचे मी आभार मानतो. या संजय गांधीनगरमधून एवढ्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या व आमदार साहेबांचे बंधू कार्तिक दादा लांडगे यांचे देखील या ठिकाणी आम्ही आभार मानतो.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी. आज या ठिकाणी मोशी या ठिकाणी संजय नगर या ठिकाणी जे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी करण्यात आली, त्यावेळेस महिलांचा मान सन्मान काय असतो हे माणिक पौळ भाऊंनी दाखवून दिलेलं आहे. कारण या बऱ्याच महिलांना कुणाला भाऊ नाही, जसं ताईंनी सांगितलं, कुणाला वडील नाही, कुणाला म्हणजे घरात कुणाची ना कुणाची कमतरता असते, ती सगळी माणिक भाऊंनी आज एक रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून महिलांना त्याची कमतरता होऊ दिली नाही. आज एक भाऊ म्हणून सर्व या नगरामधील महिलांच्या पाठीशी माणिक भाऊ खंबीरपणे उभे राहतील. आज ही जयंती खूप छान उत्सवात पार पडली. आज मान सन्मानाने आम्हालाही माणिक भाऊंनी बोलवलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करते आणि सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या 104व्या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
ही विजय माणिक साहेबांनी आमच्या इथं 104वी जयंती अण्णाभाऊ साठेची आयोजित केल्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे. संजय गांधी नगर वतीने मी त्यांचं आभार व्यक्त करते.
सरकार आहे. या महायुतीच्या सरकारमध्ये लाडकी बहीण योजना आणली.
Majha India news, Pimpri Chinchwad, Moshi.